स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये प्रत्येक तिथी, प्रत्येक महिना आणि प्रत्येक सण उत्सवाला विशेष महत्त्व आहे आणि याच महत्त्वाच्या कॅलेंडरमध्ये असा एक महिना येतो जो दर तीन वर्षांनी एकदा आपल्याला भेटायला येतो. हा महिना म्हणजे अधिक मास किंवा आपण ज्याला प्रेमाने धोंड्याचा महिना म्हणतो. दोन हजार सव्वीस मध्ये हा अधिक मास कधी आहे, त्याला अधिक मास किंवा धोंड्याचा महिना का म्हणतात, या काळात कोणते शुभ कार्य करावे, कोणते टाळावे, मुलींनी आईची ओटी का आणि कशी भरावी आणि जोडवी बदलताना कोणती चूक टाळावी, या सर्व प्रश्नांची सखोल माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून श्रीहरी विष्णूंची तुमच्या कुटुंबावर, तुमच्या मुलांवरती अगदी भरभरून अशी कृपा होईल. सर्वप्रथम आपण दोन हजार सव्वीस मध्ये अधिक महिना कधी आहे ते पाहूया. दोन हजार सव्वीस मध्ये अधिक मास अठरा मे दोन हजार सव्वीस पासून सोळा जून दोन हजार सव्वीस पर्यंत आहे. तर साधारणतः दर तीन वर्षांनी हा महिना येतो. हा महिना भगवान विष्णूंना समर्पित असल्याने याला पुरुषोत्तम मास असेही म्हणतात. हा पूर्ण महिना शुभ कार्यासाठी उत्तम असतो, खास करून दानधर्म, पूजा आणि भगवंताचे नामस्मरण यासाठी. याला अधिक मास का म्हणतात? तर अधिक मास म्हणण्यामागे एक शुद्ध ज्योतिष आणि खगोलशास्त्राचे कारण आहे. आपले हिंदू कॅलेंडर चंद्र आणि सौर अशा दोन पद्धतीने चालते. चंद्र वर्ष हे तीनशे त्रेपन्न दिवसाचे असते, तर सौर वर्ष हे तीनशे पासष्ट दिवसांचे असते. या दोन वर्षामध्ये सुमारे अकरा दिवसांचा फरक पडतो. हा फरक भरून काढण्यासाठी प्रत्येक तिसऱ्या वर्षी एक महिना अधिक जोडला जातो, म्हणून याला अधिक मास म्हणतात. या महिन्याला स्वामी नव्हता, त्यामुळे त्याला मलिन किंवा धोंड्याचा महिना म्हटले जाई. पण भगवान श्रीकृष्ण आणि विष्णूंनी त्याला आपले नाव देऊन पुरुषोत्तम केले आणि महत्त्व वाढवले. महाराष्ट्रात या महिन्याला धोंड्याचा महिना असे म्हणतात. धोंडा म्हणजे दगड. पूर्वी या महिन्यात कोणतेही शुभ कार्य केले जात नसे, त्यामुळे हा महिना धोंड्यासारखा किंवा निरुपयोगी मानला जाई. पण या महिन्यात जावयाला धोंडादान देण्याची किंवा धोंडे खाऊ घालण्याची प्रथा आहे. या महिन्यात जावयाला तेहतीस अनारसे किंवा तेहतीस धोंडे दिले जातात. गोड मालपुवा दान दिला जातो. हे दान देण्याने जावयाला आरोग्य आणि ऐश्वर प्राप्त होते अशी मान्यता आहे. या महिन्यात दान करणे अत्यंत पुण्यकारक मानले जाते. वस्त्रदान, अन्नदान, चपलादान किंवा तेहतीस वस्तूंचे दान करावे. पुरुषोत्तम मासमध्ये भगवान विष्णूंची पूजा, जप आणि ध्यान करावे.
ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करावा. श्रीमद भागवत, पुरुषोत्तम महात्म्य, रामायण किंवा गीता या ग्रंथाचे वाचन करणे लाभदायक ठरते. शक्य असल्यास तीर्थक्षेत्रांना भेट देणे, पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे शुभ मानले जाते. अधिक मासमध्ये विवाह करणे टाळावे. नवीन घर बांधणे, गृहप्रवेश, नवीन व्यवसाय सुरू करणे, नवीन दुकानांचे उद्घाटन करणे किंवा मोठे नवीन करार करणे टाळावे. या महिन्यात बाळाचे मुंडन करता येत नाही. या महिन्यात नित्यकर्म, वर्षश्राद्ध, गरोदर स्त्रियांचे डोहाळे जेवण किंवा नामकरण विधी केले जाऊ शकतात. या व्हिडिओमध्ये सर्वात महत्त्वाचा आणि भावनिक भाग आहे तो म्हणजे अधिक मासात ओटी भरण्याचं महत्त्व. अधिक मासात विवाहित मुलीने आपल्या आईची ओटी भरण्याचा आणि तिला तेहतीस पदार्थ देण्याची सुंदर प्रथा आहे. याचा उद्देश केवळ दान देणे नसून आपल्या जन्मदात्या आईच्या ऋणांची जाणीव ठेवणे, तिच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करणे आणि तिला दीर्घायुष्य लाभो यासाठी प्रार्थना करणे हा आहे. या महिन्यात आईला केलेले दान हे थेट भगवंतांना पोहोचते असे मानले जाते. या ओटी भरण्यासाठी तुम्हाला तांदूळ, नारळ, खण, ब्लाऊज पीस, सुकामेवा, सौभाग्याच्या वस्तू, हळद, कुंकू, बांगड्या, आरसा, कंगवा सोबत काही गोड पदार्थ द्यायचे आहेत. मुलीने नवीन वस्त्र द्यावी, तिच्या पायाला हात लावून आशीर्वाद द्यावा, आईला पाटावर बसून तिची पूजा करावी, तिला हळदी कुंकू लावावे. नंतर तिच्या साडीच्या पदरावर नारळ, खण, तांदूळ आणि इतर वस्तू ठेवून ओटी भरावी. यावेळी आईला तेहतीस पदार्थ किंवा अनारसे किंवा ते तेहतीस रुपये किंवा तेहतीस फळे द्यावीत. यावेळी आईच्या आरोग्यासाठी आणि सुखी आयुष्यासाठी मनापासून प्रार्थना करा. विवाहित महिला अधिक मासात जोडवी बदलतात, कारण जुने जोडवी खराब होतात किंवा बदलण्याचा योग असतो. हे सौभाग्याचे प्रतीक मानले जाते. सोन्याची जोडवी अनेक जण फॅशन म्हणून सोन्याची जोडवी घालतात, पण शास्त्रानुसार सोन्याची जोडवी पायात घालू नयेत, कारण सोनं हे शास्त्रानुसार लक्ष्मीचं रूप आहे आणि ते पायात घालणं अशुभ आहे. नेहमी चांदीची जोडवी पायात वापरावीत. जुनी जोडवी झालेली कचऱ्यात फेकू नका, ती व्यवस्थित धुवून एखाद्या नदीत किंवा पवित्र ठिकाणी विसर्जित करा. जुन्या जोडव्यांचे दान करू नये, इतरांना वापरण्यास देऊ नये. ती चांदीची असली तरी वैयक्तिक असल्याने स्वतःजवळ ठेवावी किंवा विसर्जित करावी. अधिक मासात येणाऱ्या गुरुवारी किंवा शुक्रवारी जोडवी बदलणे शुभ मानले जाते. हा आहे पुरुषोत्तम मास किंवा धोंड्याचा महिना. हा महिना कोणत्याही धोंड्यासारखा नसून आपले आपल्या संस्कृतीशी, धर्माचे आणि नात्यांचे अधिक जोडणारा आहे. अधिक मासात केलेले दान, पुण्य आणि नामस्मरण हे आपल्याला हजार पटीने अधिक फळ देते. म्हणून या काळात जास्तीत जास्त शुभ कार्य करा.
पुन्हा एकदा लक्षात ठेवा, अधिक मास दोन हजार सव्वीस मध्ये अठरा मे दोन हजार सव्वीस पासून ते सोळा जून दोन हजार सव्वीस पर्यंत असणार आहे. या पवित्र महिन्यात छोटीशी चूक देखील आपले पुण्य हिरावून घेऊ शकते. आज आपण जाणून घेणार आहोत अधिक मासात टाळायच्या सहा महत्त्वाच्या चुका कोणत्या आणि या काळात आपले स्वामी भगवान विष्णू यांची सेवा नेमकी कशी करावी, कारण चुका टाळूनच आपण पूर्ण फळ मिळू शकतो. अधिक हा तप आणि संयमाचा महिना आहे, त्यामुळे या काळात भौतिक सुखांशी संबंधित काही गोष्टी टाळल्या पाहिजे. या महिन्यात सांगितल्याप्रमाणे जे शुभ कार्य आहे ते वर्ज्य करावे, गृहप्रवेश वगैरे. भगवान विष्णूंची सेवा करत असताना शरीरात आणि मनात शुद्धता असणे आवश्यक आहे. त्यामुळे हा संपूर्ण महिन्यात मांसाहार, कांदा, लसूण आणि शिळे अन्न खाणे टाळावे. सात्विक फळाहार किंवा साधे अन्न ग्रहण करावे. या महिन्यात सोने, नवीन वाहन किंवा मोठी मालमत्ता खरेदी करणे टाळावे असे मानले जाते. या महिन्यात केलेले कार्य लगेच फलदायी होत नाही, त्यामुळे व्रतवैकल्य करून चालत नाही, तर वाणीची शुद्धताही आवश्यक आहे. या काळात कोणाशी वाद घालू नका, अपशब्द बोलू नका किंवा खोटे बोलू नका. शांती, संयम आणि मधुर भाषा वापरा. हा महिना दान धर्मासाठी ओळखला जातो. या महिन्यात आपल्या क्षमतेनुसार अन्न, वस्त्र किंवा कमीत कमी तेहतीस वस्तूंचे दान नक्की करा. दान करताना मनात कोणताही स्वार्थ नसावा. या काळात तुळशीला देवांचा उष मानले जाते आणि ती विष्णूंना अतिशय प्रिय आहे. तुळशीची रोज पूजा करणे आवश्यक आहे. काही लोक रविवारी काही लोक रविवारी तुळशीला पाणी घालतात, पण ही चूक टाळा. रविवार आणि एकादशीला तुळशीला पाणी घालू नये. अधिक मासाचे खरे फळ प्राप्त करण्यासाठी आपल्याला आपल्या आराध्य दैव आणि भगवान विष्णूंचे निष्ठापूर्वक सेवा करायची असते. यालाच पुरुषोत्तम उपासना म्हणतात. विष्णूंच्या पूजेतील सर्वात महत्त्वाचे अंग म्हणजेच जप. या महिन्यात दररोज सकाळी आणि संध्याकाळी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या द्वादशी अक्षरी मंत्राचा किमान एक माळ जप करा. तसेच श्री कृष्ण गोविंद हरी मुरारी या मंत्राचा जप केल्यानेही पुण्य मिळते. या महिन्यात कथा आणि महात्म्य या ग्रंथाचे एक अध्याय किंवा श्रीमद भागवत गीता किंवा रामायणापैकी ग्रंथाचे वाचन करावे. या महिन्यात दीपदान करण्यात अत्यंत शुभ मानले जाते. दररोज संध्याकाळी तुळशीजवळ किंवा मंदिरात तुपाचा दिवा लावावा. तसेच गरजूंना वस्त्रदान करणे, विशेषतः तेहतीस वस्तू दान करणे विष्णूंना प्रसन्न करून घेते. दररोज स्नान झाल्यानंतर तुळशीला पाणी घाला, हळदी कुंकू अर्पण करा. संध्याकाळी दिवा लावा, तुळशीची पूजा करा आणि त्याला प्रदक्षिणा केल्याने विष्णू आणि लक्ष्मी दोघांचाही आशीर्वाद मिळतो. अधिक मासात दोन एकादशी आणि एक पौर्णिमा येते. या तिथीला उपवास, फलाहार आणि विष्णूंचे नामस्मरण आवर्जून करा. शक्य असेल तर दररोज भगवान विष्णूंच्या मूर्तीला पंचामृताने अभिषेक करा, पिवळे वस्त्र अर्पण करा, पिवळे फुलं अर्पण करा आणि अधिक मासाच्या चुका टाळा. आणि सांगितल्याप्रमाणे भगवान विष्णूंची तुम्ही ही सेवा केली तर तुम्ही जितके शुद्ध आणि सात्विक जीवन या महिन्यात जगाल तितके अधिक पुण्य तुम्हाला प्राप्त होईल. हा अधिक महिना आपल्याला तेहतीस दिवसांची अतिरिक्त संधी देतो, जी वाया घालवू नका. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि माहिती जर आवडली असेल तर इतरांसोबत शेअर करा. भेटूया पुढच्या एका छानशा अशाच नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.